करूयात. आज आपण सुरुवातीलाच फक्त हे शिकून घेऊ. काय तुम्हाला येते असेल, तुमचा सराव पण आहे, प्रॅक्टिस पण आहे, तरी पण आपल्याला थोडंसं एक उजाळणी म्हणून आपण काय करूयात, इंग्रजीचे पहिली लिपी आणि दुसरी लिपी. आपलं अक्षर जर सुंदर येऊ द्यायचं असेल तर आपल्याला मी फळ्यावर ज्याप्रमाणे काढलंय त्याप्रमाणे जर तुम्ही काढलं तर निश्चितच तुमचं अक्षर कसं येईल, छान येईल, सुंदर येईल. बघूयात आपण आता सराव करूयात. आपल्याला काय करायचंय, सुंदर अक्षर काढणं जर शिकायचं असेल तर आपल्याला ह्या जो काही या ठिकाणी फॉर्म्युला मांडलाय किंवा हा जो मी डायग्राम काढलाय यानुसार तुम्हाला तुमच्या वहीवरती काय करायचंय, तुमच्याकडे तीन रेघी वही असेल किंवा दोन रेघी वही असेल तर यामध्ये सरावामध्ये तुम्हाला ऍडजस्ट करता येतं. तुम्हाला तुमचं अक्षर सुध सुधारायचं असेल तर तर समजा पहिली लिपी जर आपल्याला लिहायची तर पहिली लिपी लिहायची तुमच्याकडे समजून घ्या दोन रेघीचं वही आहे, तुम्ही मग काय करायचं, पेन्सिलनं काय करायची, एक रेष मारून घ्यायची. ठीक आहे, एक रेष मारून घ्यायची म्हणजे ती तीन रेघी होईल. हे पहिली लिपीसाठी सहज सोपं आहे आणि ते तसं केलं गेलं पाहिजे. तसं करून करून ज्यावेळेस तुम्ही लिहायला सुरुवात करसाल त्यावेळेस तुमच्या लिखाणाचा सराव होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही त्याचा लिखाणाचा सराव करणं गरजेचं. मग मी या ठिकाणी काय केलंय, या ठिकाणी ही पहिली रेघ, दुसरी रेघ आणि तिसरी रेघ हे मांडलेली, त्याच्या मधामध्ये काय आहे, ही जी काही मधली जी रेष मांडलेली आहे याच्यामध्ये समजा आता हा ए जो काढलाय मी, हा ए हा ए काढलेला आहे, या एच्या मधला हा जो ए मधला हा जो काही दांडा आहे, हा जो काही दांडा दिसतोय हा दांडा, त्याच्यानंतर पुढचं येणारं जे अक्षर आहे ते जिथं असं कर्व होतंय किंवा जिथं जुळत असेल त्याचा दांडा असं सरळ आला पाहिजे. सी समजलं सी. आता ई आहे बघा, ईचा हा जो मधला दांडा जो आहे बरोबर इथं आला पाहिजे. हा एफ चा जो मधला दांडा आहे तो इथं आला पाहिजे. जीचा पण जो मधला दांडा आहे तो बरोबर इथं आला पाहिजे. ठीक आहे, एच चा मधला आहे, जे असं करून ज्यावेळेस येईल तर जे इथपर्यंत जर आणलं तर जे छान दिसायला लागेल. केचा या ठिकाणी हे जे असं इथं जुडतंय, केचं इथं मधात आलं पाहिजे. ठीक आहे, एल. आता हा जो यम आहे, यमचा जो यम म्हणजे आकाशातून तुम्हाला घेऊन जाणार यम नाही, हा जो यम आहे यम बरोबर या मधल्या रेषेवर टिकला पाहिजे. ठीक आहे, हा एन आहे, हा पी आहे, हा पी सुद्धा काय केला बरोबर सेंट्रलाइज्ड बरोबर त्याचा पी हा घेतला गेला पाहिजे त्या मधल्या रेषामध्ये. क्यू क्यू वरून काढत असताना कोणी इथून देऊन टाकतं, कोणी इथून देऊन टाकतंय, परंतु चांगलं व्यवस्थित येण्यासाठी इथून क्यू आरचं पण इथं जोडल्या गेलंय. एस पण कुठून टर्न करायचं, कोणी वरून टर्न करून घ्यायचं, असं खालचं वर मोठं येतं, कुठे वरचं मोठं येतंय, त्यामुळे जे आहे तर ते व्यवस्थित टर्न होत असताना बरोबर इथून टर्न झाला पाहिजे.
यू आहे, व्ही आहे, डब्ल्यूचा आहे, बरोबर इथं झालं पाहिजे. एक्सचा इथं बरोबर झालं पाहिजे, सगळी सारखं. वायचा पण इथं जोडला गेला पाहिजे, झेड जसं तसं आहे ते सारखं आलं पाहिजे. या स्वरूपात जर तुम्ही काढलं तर निश्चितच पहिली लिपी तुमची चांगली. दुसरी लिपी काढत असताना प्रत्येक अक्षर जे आहे रेषेला वरती आणि रेषेला खालती इथपर्यंत असं जर चिटकून जर काढलं, बरोबर रेषेला चिटकायचं. तीन रेगी चार रेगी ज्यावेळेस वय असेल तर चार रेगी वय नसेल तर मग दोन रेगी वयमध्ये काय करायचं, दोन रेषा मांडायच्या, सरळ सरळ मारायच्या. त्या मारल्यानंतर सराव करायचा तेवढ्यामध्येच लिहिण्याचा, तेवढ्यामध्ये लिहिण्याचा सराव ज्यावेळेस आपण करू त्याच वेळेस आपली एबीसीडी छान येईल. बघा इथं बरोबर याला टेकून टेकून बरोबर मांडायचं. त्याच्यानंतर बी, बीचा हा जे वरचं टोक आहे का हे वर गेले याच्यामध्ये, या ठिकाणी बघा हे समजा एक दोन एक दोन तीन ही चौथी रेषा आहे आपली इथची, तर म्हणजे ह्या रेषेच्या वर गेलं पाहिजे ते, त्याच्या मधातच बसवायचं नाहीये ते. या त्याच्या मधातच बसवलं की आपली बी खराब झाली समजून घ्या. बी जर आपली शेतातली खराब झाली तर पीक येते का? तशी ही बी खराब झाली का आपली बी चांगली दिसणार नाहीये. ठीक आहे, बी. त्याच्यानंतर बरोबर सगळं मधोमध. हे बघा डीचं टोक कुठे गेलंय, डी वरती गेलाय, एफ वरती गेलाय, जी खाली घुसला. बघा कोणचं रेषेच्या खाली घ्यायचंय आणि कोणचं रेषेच्या वर घ्यायचंय याचा सराव तुम्ही निरीक्षण करा, त्यानुसार तुमची प्रॅक्टिस करायची. बघा एच ची वर गेली, आय बरोबर आहे, जेचं खाली घुसलं बा तोंड, आकडा खाली घुसला, के तुम्ही वर घेऊ शकता. हा एल तो वर जाऊ द्यायचा रेषेच्या. हा एम, एम जो आहे हा एम जो आकाशातला एम आहे जरा जरा हा जरा बरोबर नाही आला, एम इथे, एन ओ पी बघा पी ची खाली आली, परंतु इथे याच्या मध्ये पूर्ण पी आहे. हा या दोन रेषेच्या मध्यात बरोबर पी आहे, क्यू पण दोन रेषेचं झाली पाहिजे, त्याचं खाली टोक आलं पाहिजे क्यू, कळतंय? आर एस टी, टीचं तोंड वर जाऊ द्यायचंय. यू व्ही डब्ल्यू, हा डब्ल्यू बरोबर पूर्ण जे पूर्ण असं खालीवर टेकला गेला पाहिजे. एक्स वाय, वाय खाली आला पाहिजे, वाय कुठे जाऊ द्यायचं नाही, असा काही वाय जाऊ द्यायचं नाहीये. आपला वाय याच्यात आणि तो रेषेच्या खाली, आणि झेडचा झेड. समजले प्रत्येकाला? यानुसार प्रत्येकाने काय करायचं, याचा सराव करायचा. थांबू मग, ओके.